मुंबई गोवा महामार्गावरच्या अपघाताची. मुंबई गोवा महामार्गावरती ratnagiri मधल्या nivali इथे भीषण अपघात घडलेला आहे. LPG टँकर आणि mini bus यांचा हा अपघात झालाय. या अपघातामध्ये एलपीजी टँकरमधून गॅस गळती सुरू झाली आहे. या अपघातामुळे बाव नदीच्या जवळच्या घरांना आग लागली, तसंच गाड्या सुद्धा जळून खाक झाल्या. प्रशिक्षणासाठी ratnagiriला जाणाऱ्या शिक्षकांची ही बस होती जिला अपघात झालेला आहे. यामध्ये काही शिक्षक जखमी झालेत. लीक झालेला गॅस आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुद्धा युद्ध पातळीवरती सुरू आहेत. महामार्ग सुरू होण्यासाठी आणखी दीड तासांचा अवधी लागू शकतो आणि एकूणच इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
पावणे आठ आणि आठची वेळ होती आणि त्या दरम्यान मुंबई गोवा महामार्गावरच्या ratnagiri जवळच्या nivali इथं एक भीषण अपघात झाला. mini bus आणि जी गॅस वाहतूक करणारा टँकर आहे त्यांच्यामध्ये आणि मुंबई गोवा महामार्ग जर सध्याच्या घडीला बघितला तर मागच्या चार तासापासून ही वाहतूक अगदी ठप्प आहे. जो गॅस वाहतूक करणारा टँकर होता तो पलटी झालेला आहे आणि त्यामधून सकाळच्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये गॅस लिकेज होत होता, पण सध्याच्या घडीला मात्र ही लिकेज थांबलेला आहे. ही गॅस या टँकरमधून काढली जाईल आणि त्यानंतरच एकंदरीत ही वाहतूक जी आहे ती पुन्हा सुरळीत सुरू केली जाईल. अगदी पोलीस यंत्रणा असेल किंवा जे संबंधित एक्सपर्ट्स आहेत ते सध्याच्या घडीला इथं फील्डवरती आहेत आणि त्यांनी ही गॅस लिकेज रोखलेली आहे, पण वाहतूक मात्र या ठिकाणी होत नाहीये. दोन्ही बाजूला सध्याच्या घडीला गाड्या वाहतूक थांबवण्यात आलेली आहे आणि मुख्य गोष्ट म्हणजे काही डायव्हर्शन देखील देण्यात आलेले आहेत. अगदी आता जर आपण बघितलं तर ratnagiri जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जे आहेत nitin bagate आणि त्यांची टीम सध्याच्या घडीला स्पॉट्सवरती आहेत. माझ्यासोबत nitin bagate सर आहेत. सर, साधारणपणे सध्याची सिच्युएशन नेमकी कशी आहे आणि वाहतूक सुरळीत होण्यासाठी किती वेळ लागेल आणि पोलीस प्रशासनाने त्यासाठी काय नियोजन केलेलं आहे?
अ, इथे nivali घाटात अ, बाव नदीच्या तिथे ऍक्सिडेंट झालेला सकाळी अ, पावणे आठ वा- आठ वाजता आणि त्यामध्ये बराचसा गॅस एल पी जीचा लीक झालेला आहे. तरी चार पाच टन गॅस त्याच्यामध्ये अजून बाकी आहे, आयसिंग आहे त्याला. रेस्क्यू टीम आलेली आहे तो gas transfer करण्यासाठी. त्याला एक एक दीड तासामध्ये तो गॅस तो ट्रान्सफर करतील, त्यानंतर आम्ही हायवे ओपन करू.
जी लोक जखमी झाले त्यामध्ये शिक्षक होते अशी माहिती देखील कळते, जे प्रशिक्षणासाठी ratnagiriला येत होते. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, nivali, ratnagiri.